या महाशिवरात्रीच्या शुभ दिवशी तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण हो. महाशिवरात्रीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री श्रीशैल बिराजदार, लोकप्रिय सामाजिक कार्यकर्ता, उमदी फ्रेंड सर्कल, उमदी, तालुका जत. बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथे महाशिवरात्री निमित्त श्री महादेव मंदिराच्या ठिकाणी विविध कार्यक्रम आणि या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. नेमकी महाशिवरात्री म्हणजे काय? महाशिवरात्री हा भगवान शिवांचा उत्सव असून हा सण त्यांच्या समर्थनार्थ साजरा केला जातो. हा सण भगवान शिव आणि पार्वती यांच्या लग्नाचे स्मरण करतो. या दिवशी शिव त्यांचे दैवी तांडव नृत्य करतात. महाशिवरात्रीला उपवास, ध्यान, चिंतन, ज्ञान आणि आध्यात्मिक विकासासाठी आशीर्वाद देखील घेतला जातोय. महाशिवरात्रीचे महत्त्व अनेक कथा प्रचलित आहेत. ही रात्र पार्वतीच्या तीन डोळ्यांच्या दैवाचे दैवी मिलन दर्शवते असं देखील मानलं जात आहे. लोकप्रियतेने ते प्रभूच्या तांडवाशी संबंधित आहे. समुद्र मंथनातून निघालेले हलाहल याच दिवशी शंकरांनी प्राशन केले होते आणि जगाला विनाशापासून वाचवले आणि हेच ऋण फेडण्याचा दिवस म्हणजे महाशिवरात्री असं सांगितले जाते. काही कथेनुसार या दिवशी शिव आणि पार्वतीचा विवाह झाला होता. महाशिवरात्रीविषयी आणखी कथा असल्या तरी काही लोक या दिवसाला जलरात्री असं देखील संबोधतात. महाशिवरात्री हा एक हिंदू सण आहे जो दरवर्षी फेब्रुवारी ते मार्च दरम्यान श्री शिवांच्या सन्मानार्थ साजरा केला जातो. महाशिवरात्री हा भगवान शिवांचा उत्सव आहे आणि शब्दशः शिवांची महान रात्र असा अनुवादित केला जातो. पूजा सेवा दिवसभर चालतात, परंतु मुख्य पूजा संध्याकाळी एकदा किंवा संपूर्ण रात्री 4 वेळा होतात. हा उत्सव भक्तांसाठी महत्त्वाच्या अनेक घटना दर्शवतो.